परीक्षा जवळ आलेल्या आहेत. मुलांना आता भीती वाटत आहे की नक्की आता आपण अभ्यास कशा पद्धतीने करावा, तोडे करू, आमद करू, परण करू का डेफिनेशन पाठ करू? तर तुमच्यासाठी खास घेऊन येत आहे परण. घेऊया तर. धा धीन धीन धा धा धीन धीन धा धा तीन तीन ता ता धीन धीन दुप्पट धा धीन धीन धा धा धीन धीन धा धा तीन तीन ता ता धीन धीन धा धा धीन धीन धा धा धीन धीन धा धा तीन तीन ता ता धीन धीन चौपट धा धीन धीन धा धा धीन धीन धा तीन तीन ता ता धीन धीन धा धा धीन धीन धा धा धीन धा तीन तीन ता ता धीन धीन धा धा धीन धीन धा धा धीन धीन तीन तीन ता ता धीन धीन धा धा धीन धीन धा धा धीन धीन धा धा तीन तीन ता ता धीन धीन ती टी कता गदी गिन ती टी कता गदी गिन धा एक ती टी कता गदी गिन ती टी कता गदी गिन धा दोन ती टी कता गदी गिन ती टी कता गदी गिन धा. आता आपण सादर केली आहे एकपट, दुप्पट, चौपट आणि तिहाई. प्रारंभिकच्या मुलांसाठी हे विचारलं जातं. थाट, तोडे, आमद, कवित्त कोणता प्रकार कोणत्या लयीत घ्यावा हे मुलांना आता कळत नाही. कन्फ्यूज झाले ते की आता आपण काय करावं. त्यासाठी मी तुम्हाला एक छान छोटीशी क्लिप आयडिया देते. थाट, रंगमंच प्रणाम आणि आमद हा एकपटीत म्हणजे विलंबित लयीत घ्यावा. तोडे, कवित्त, परण, चक्रधार तिहाई हे सगळे मध्यलयीत म्हणजे दुप्पटीत घ्यावेत. बाट, लढी हे सगळे चौपटीत द्रुतलयीत घ्यावेत. सोपं आहे ना? सगळ्यांनी तयारी करा. All the best.